सोळाव्या वर्षी शपथ घेतली होती, स्वराज्य निर्मिती करीन. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती झाले. कारण देवानं सुद्धा सहकार्य असावं. हर हर महादेव त्यांचा गजर, तुकोबारायांचे शिष्य आणि जगदंब हा शब्द छत्रपतींच्या अखंड मुखामध्ये होता. आणि छत्रपतींना घडवण्याचं काम माझ्या जिजाऊ मातेने केले. कसे घडलेत राजे? हॅलो, ऐकू द्या आवाज. माझी जाबुने माझी जाबुने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, जिजाबुने दिया हमें सुंदर शिवाजी
हो जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
टाळी टाळी टाळी, आवाज मेन कडक करा. हा हा हा. जिथं आनंदाने नांदत होती प्रजा रे ना,
आनंदाने नांदत होती प्रजा,
पूर्ण समाज मनात होता ज्यांचा राजा,
पुन्हा समाज मनात होता ज्यांचा राजा,
सर्व जाती धर्म केला गाजा बाजा,
सर्व जाती धर्म केला गाजा बाजा.
माझी जिजाऊने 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 दिया हमें सुंदर शिवाजी राजा, जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी
जिजाऊने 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 दिया हमें सुंदर शिवाजी राजा, जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
शून्यात स्वराज्य निर्माण केलं. तलवारीस नाव भवानी, आणि जिनं तलवार दिली ती सुद्धा साक्षात तुळजा भवानी. कशी होती तलवार? हॅलो. चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार.
टाळी वाजवा, टाळी टाळी, आवाज टाळी.
एक टाळ,
हॅलो,
एक टाळ.
हो हो चमके
चमके
शिवबाची तलवार चमके शिवबाची तलवार,
हा चमके शिवबाची तलवार.
कशी होती? पडली भवानी जेव्हा मेनाच्या बाहेरी, रणात फिरली ना कधी ती माघारी. धर्म रक्षणासाठी सदा सज्ज भवानी झाली, जुलूम करत्याच्या रक्ताने ती न्हाली.
नाली
मग शाहिस्ते खान म्हणाला दिल्ली दरबारी, हुजूर करतो मी महाराष्ट्रावर स्वारी. मग शाहिस्ते खान वस्तीला तो आला, शिवाजी लागे आजमावयास शत्रूला. शाहिस्त्याच्या घरात शिवरात्री शिरले, बघून शिवा मर्द खान मनी घाबरले. केला गनिमी काव्याने शाहिस्त्यावर हल्ला, शाहिस्ता बोलत से या तो भायाला. केला शाहिस्त्यावर वार,
केला शाहिस्त्यावर वार,
त्याची तुटली बोटे चार.
तुटले बोटे
हो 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 चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची
तलवार, चमके शिवबाची तलवार,
तळपत्या बिजलीचा अवतार,
तळपत्या बिजलीचा अवतार,
उघडण्या स्वातंत्र्याचे द्वार,
उघडण्या स्वातंत्र्याचे द्वार,
महाराष्ट्रावर प्रेम अपार,
महाराष्ट्रावर प्रेम
चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार, शिवबाची.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. ह्याला म्हणायचं साऊंड सिस्टीम, समय सूचकता. मावळे.